मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, पोट साफ होण्यासाठी घरगुती उपाय सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 घरगुती उपाय सांगत आहे. तर लगेचच व्हिडिओला सुरू करूया. पहिला आहे गरम पाणी पिणे. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्यायल्याने पोट साफ होण्यास मदत होते. हे पाणी पचनक्रियेला चालना देते आणि पोटातील मळ बाहेर काढण्यास उपयुक्त आहे. 2 नंबरचा आहे ओव्याचे पाणी. ओवा म्हणजे कर्पूरवटी, हे पचनाला मदत करते. ओव्याचे पाणी किंवा ओवा चावून खाल्ल्याने गॅस आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. ते 3 नंबरचं एरंडल तेल. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यासोबत 1 चमचा एरंडल तेल घेतल्याने सकाळी सहज पोट साफ होते. हे तेल पचन सुधारते. 4 नंबरचा आहे पाण्यात लिंबू आणि मध. लिंबू आणि मध पचनक्रियेला चालना देतात. सकाळी कोमट पाण्यात लिंबू व मध मिसळून घेतल्याने पोट साफ होण्यास मदत होते. 5 नंबरचं घेऊया साठलेल्या मुगाच्या डाळीचा काढा. मुगाच्या डाळीचा काढा पोटाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. हा काढा रोज घेतल्यास बद्धकोष्ठता कमी होते आणि पोट व्यवस्थित साफ होते. 6 नंबरचं आल्याचा रस. आले हे पचनासाठी खूप चांगले आहे. आल्याचा रस थोडं मधासोबत घेतल्यास पोटाचा त्रास कमी होतो आणि पोट साफ होते. 7 नंबरचं घेऊया चिंचेचं पाणी. चिंच पोटातील गॅस आणि पोटदुखीसाठी उपयुक्त आहे. चिंचेचं पाणी पिण्याने पचन सुधारते आणि पोट मोकळं राहतं. पुढचं घेऊया 8 नंबरचं भिजवलेल्या मनुका. मनुका रात्री पाण्यात भिजवून ठेवून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्यास बद्धकोष्ठता दूर होते आणि पोट साफ होते. काळ्या मनुका मित्रांनो. 9 नंबरचं पालक रस. पालकाच्या पानांमधून मिळणारा रस पचनक्रियेसाठी उपयोगी असतो. त्यामुळे आतड्यांची हालचाल सुरळीत होते आणि पोट साफ राहते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. 10 नंबरचं बडीशेप. बडीशेप म्हणजे पचनासाठी उत्तम असते. याचा वापर केल्याने पचनक्रिया सुधारते आणि पोट साफ होण्यास मदत होते. 11 नंबरचं पपई. पपई हे फळ पचन सुधारण्यासाठी खूप फायदेशीर आहे. यातील पपाईन एन्झाईम पोटातील मळ दूर करतो आणि पोट मोकळं होतं. पुढचं घेऊया 12 नंबरचं आवळ्याचा रस. आवळ्याचा रस पचन सुधारण्यासाठी आणि पोट साफ करण्यासाठी उत्तम आहे. रोज सकाळी आवळा रस घेतल्यास पोटाचा त्रास कमी होतो. पुढचं घेऊया 13 नंबरचं त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण हे प्राचीन आयुर्वेदिक औषध आहे. हे रोज रात्री गरम पाण्यासोबत घेतल्यास पोट स्वच्छ राहते. आता मित्रांनो, हे संपूर्ण गोष्टी डिटेलमध्ये मी माझ्या ब्लॉग पोस्टमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याला क्लिक केलं तर तुम्हाला हे पूर्ण डिटेल ब्लॉग पोस्ट तुम्ही बघू शकतात. याच्या पुढचं घेऊया 15 नंबरचं दूध आणि तूप. रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधात तूप मिसळून घेतल्यास सकाळी पोट साफ होण्यास मदत होते. तर लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, क्लिक करा आणि त्या ब्लॉग पोस्टला जा. 16 नंबर इसबगोल. इसबगोल हे फायबरयुक्त औषध आहे, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यासोबत घेतल्यास सकाळी पोट मोकळं होतं. इसबगोल पण खूप चांगलं असतं मित्रांनो. 17 नंबर बेलफळाचा रस. आता याचा रस पचनासाठी खूप उपयोगी आहे. याचा रस घेतल्याने पोट साफ राहते आणि गॅसेसची समस्या दूर होते.
18 नंबर गव्हाचा रस. गव्हाचा रस पचनक्रिया सुधारतो आणि पोट साफ करण्यासाठी मदत करतो. नियमित सेवनाने बद्धकोष्ठता कमी होते. आणि 19 नंबरचं घेऊया नारळाचे पाणी. हे पचन सुधारते आणि पोट साफ राहते. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि पोट मोकळं राहतं. शेवटचं घेऊया मित्रांनो, त्यापूर्वी कृपया सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जिऱ्याचं पाणी चांगलं असतं मित्रांनो, तेही घेत जा. तर धन्यवाद मित्रांनो, bye bye, thank you very much.